ताकद असल्याशिवाय तर हे येणार आहे.
याला तुम्ही फळ बघा किती लागले.
तीन आहे.
हा, आणि साईज बघा तुम्ही फळांची साईज आहे आणि सरासरी ना एक कमी जास्त काहीच नाही ना.
आता हे 300च्या पुढले आहे. आता 300च्या पुढले आहे, अजून माल परिपक्व व्हायला.
अजून मार परिपक्व व्हायचं आहे. तुम्ही बघा म्हणजे एवढं जबरदस्त क्वालिटी आज फळाची का त्याला म्हणजे नजर लागण्यासारखी गोष्ट आहे आज, बरोबर आहे. आता आपली तर सर नाव आणि ॲड्रेस सांगा तुमचा आम्हाला.
अरुण भोसले, मुक्काम पोस्ट रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां, अच्छा. आता जे आपण ड्रॅगन फ्रूट आहे मला सांगा सर, टोटल क्षेत्र किती सगळं आपलं हे सर?
क्षेत्र आहे
हां,
35 गुंठ.
टोटल जर बघितलं आपण हे जवळजवळ 35 गुंठे आपलं क्षेत्र आहे, बरोबर. ड्रॅगन फ्रूटचं याची व्हरायटी कोणती आहे साहेब?
Red jump.
Red jumbo आहे. आणि याची लागण कधी केली तुम्ही?
लागण सगळ्यात टोटल आता 16 महिने झाले.
16 महिने. 16 महिने आपल्या जवळपास 3 व्हिडिओ घेतलेले आपण याचे, 2 ते 3 व्हिडिओ, बरोबर ना.
होय, घेतले.
मागचे 2 व्हिडिओ घेतले लागणीपासूनचे आणि आपला आज म्हणजे फळ आल्याचा व्हिडिओ आपण शूट करतो आज.
बरोबर.
मला सांगा सर, आज तुम्ही 16 महिन्यात जे माल लागलाय झाडाला, ती तुम्ही क्वालिटी आणि लागलेली संख्या याबद्दल तुमचं मत काय?
होय होय, चांगलीच आहे संख्या, काय भरपूर आहे आता ह्या वर्षी.
हां, हे बघा ना तुम्ही आता प्रत्येक झाडाला माल बघा ना तुम्ही, हे बघा या इकडं, म्हणजे असं नाही का कुठं कमी जास्त पण आहे.
होय,
हे बघा जेवढं झाड आहे तेवढं माल 100% लागलाय.
कमी जास्त पण
आज कुठे बघा तुम्ही फिरून, हे झाड बघा किंवा हे झाड बघा, असं नाही.
आहे की जेवढे. होय.
जे बाकीचे शेतकरी तुमच्यावर त्यांनी लागवड केली असणार आहे प्लॉटचे वगैरे, त्यांची काय परिस्थिती साहेब आत्ताच्या मितीला?
काय आता रासायनिक खताचा वापर करते ते, त्यामुळं काय कुठं माल आहे ते कुठं नाही.
तुम्ही मला मगाशी एक बोलले का तुमचं कोणतरी पाहून आहे, त्यांनी पहिल्या टर्मला भरपूर माल गेला त्याचा पहिल्या वेळेस, बरोबर आहे की नाही?
हा हा,
पण आताचा मालच निघत नाही.
माल निघालाय आत्ता भरपूर, पण पहिल्या जो उन्हाळी प्लॉट असतो ना त्या प्लॉटला ह्या वर्षी माल आला नाही रासायनिक खतामुळे.
हा हा हा, अच्छा, म्हणजे आत्ता घेच निघाला, त्याच्यामुळे आपलं सरसकट निघतोय कंटिन्यू, आपल्या मध्ये गॅप नाही पडत आहे.
हा होय, गॅप पडत नाही.
तुम्ही आता इकडे बघा, आता ही जे साईज वगैरे बघितली, हे बघा आता
प्लॉट किती वय कुठे झाले याचं आत्ता 16-17 महिने झाले.
एका एका फांदीला साहेब 2-2 3-3 फळं आहे, आणि शिवाय एक सारखी साईज आहे यांच्या.
हा आहे की,
क्वालिटी जर बघितली तर कुठेही डाग वर फळावरती,
पण डाग नाही की.
म्हणजे पुरेपूर तुम्ही SBT वापरली स्टार्ट टू एंड.
होय, विश्वास कोण ठेवणार आहे?
साहेब एवढी फास्ट ग्रोथ, एवढे फास्ट सेटिंग, एवढा चांगला माल,
टेम्परेचरमुळे तेवढा माल गेला म्हणजे लय झाला.
कारण की बाकी शेतकऱ्यांना मालच नाही आला. तुम्ही मला म्हणले
250 रुपयाने गेला ते
250 रुपयाने गेलाय सरासरी.
प्लॉट. होय
बघा तुम्ही अजून काय पाहिजे तुम्हाला. केलं तुम्ही सिस्टम तर 100% परवडेबल आहे, बरोबर आहे की नाही?
होय की, परवडेबल आहे.
तुम्ही लक्ष दिलं, प्रॉपर पोषण दिलं.
लक्ष दिलं पाहिजे त्याला, वेळच्या वेळ आपले खतं ही सोडली पाहिजे.
हां, मला सांगा सर का याला तुम्ही रासायनिकचा किती प्रकार वापर केला प्लॉटला?
रासायनिक खतं नाही तीच वापरली नाही.
1% पण नाही.
नाही,
याला वाटतं तुम्हाला गरज आहे रासायनिकची?
रासायनिक घालून मग काय त्याची वय कमी करायची झाडाची.
आज तुम्ही याला वापरले प्युअर ऑर्गॅनिक वापरले, कोणत्या कंपनीत वापरले याला तुम्ही?
ऑर्गॅनिक हीच की आपली कृषी, काय कुठली कम आहे कृषीधन SBT
कृषीधन SBT, बरोबर आहे. काय काय वापरले SBT तुम्ही याला? ग्रीन भूमी, एन बुस्टर, आणि सॉईल बुस्टर वगैरे.
कृषीधन, ग्रीन भूमी, येलो सॉईल बुस्टर
आत्तापर्यंत याला ॲव्हरेजली किती किलो खत गेला असेल किंवा किती गोण्या टाकल्या तुम्ही आत्तापर्यंत याला? आणि तुम्ही आत्तापर्यंत डोस टाकायला याला
सगळ्या झाले, 50 एक झाले.
आत्तापर्यंत 30 गुंठ्याला?
होय होय, सगळे आणलेले आहेत.
जबरदस्त ना. आणि तुम्ही आत्ता पण काय आणा टाकायला टाकायचं, तुम्ही पाऊस उघडा ना म्हणून ते तुम्ही राहिलं, ते तुम्ही आता टाकून गेला असतं.
टाकणार आहे की आता, बाहेरच पडली एक.
हा बरोबर. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सर मला एक सांगा तुम्ही, आज जे बाकी शेतकऱ्याला बॅक्टेरियल त्रास आहे म्हणजे पावसामुळं वगैरे, त्याबद्दल तुमच्या प्लॉटला काहीच नाही, तर तुम्ही
हो. नाही, बॅक्टेरिया नाहीच. जरा आता कुठेतरी ती पिवळं डाग पडायला लागले जास्त, ती काय बुरशीनाशक मार.
अच्छा कंटिन्यू आता बघा आपल्याकडे ढगाळ पूर्ण वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे उघडतच नाही पाऊस स्प्रे घ्यायला वगैरे, त्यामुळे थोडासा त्रास होतोय ना.
हा.
तो जर पाऊस उघडला तर आपण थोडा स्प्रे घेऊ शकतो त्याला.
स्प्रे घेणारच आहे.
हा ना. अच्छा,
साईज वगैरे? साईज चांगली आहे, साईज भरपूर.
साईज आता तुम्ही तुम्हाला मागाशी बोलले साईजला आहे, तुम्हाला काही हेच पडत नाही कुठं, म्हणजे शॉर्टेज पडत नाही, कंटिन्युअस सगळा मोठा मोठा माल.
बारीक माल निघतच नाही.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांना, तुम्ही काय सांगू शकता थोडक्यात SBT बद्दल किंवा ड्रॅगन फ्रूटबद्दल तुम्ही काय शेतकऱ्यांना सांगू शकता ज्यांची मानसिकता आहे का बाबा याला केमिकल घातल्याशिवाय होतच नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय आता त्यांना सांगून तर त्यांना काय करायचं, ऐकलं तर सांगायचं, वापरून बघायचं आहे.
थोडक्यात तरी प्रॅक्टिकली पहिलं वापरून बघायला पाहिजे.
आता लागले सगळे सर्रास इकडे सेंद्रिय खताचा वापर करायचा.
हा ना. बरं बरं, ओके. तुमचं सर फोन नंबर सांगता?
9503547099.
ओके. आणि तुम्ही सर मार्गदर्शन कोण करता आपल्या भागामध्ये, की तुम्ही मटेरियल कुठून घेता?
साळून दुसरं कोण आहे?
विटा.
विटा.
ओके ओके, धन्यवाद सर.